नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनेलवर. तर बघा सगळं काय आवरलंय पण झालंय असं. सकाळी एकदा बनवला त्याच्यासाठी नाश्ता किटूला, पण त्याने काय केलं माहितीये का, आता त्याला शिरा बनवलाय, तो नाश्ता त्याला नाही आवडला.
हे काय
आता काय करायचं,
त्याला उपमा बनवला होता उपमा, तर तू उपमा खाल्लाच नाही त्याने.
नाही खाल्ला त्याने. आता काय करायचं, परत मग मी गोड शिरा बनवला आणि आता खाल्ला तर बरे. मस्त मी बनवते आज मी झणझणीत वांग्याची भाजी. बघा रेसिपी तुमच्या सगळ्याची कमेंट आहेत भारी की रेसिपी दाखवा, तर मी रेसिपीच दाखवणार. त्याच्यासाठी मी एक कांदा, एक अर्ध टमाटर, थोडा लसूण, थोडा अद्रक आणि चार पाच हिरवी मिरची, एवढ्या हिरव्या मिरची, एवढे शेंगदाणे. आता हे मी मस्तपैकी पहिले वांगे कापून घेते, सगळं तुम्हाला दाखवते. एक कांदा भाजून घेते, हिरव्या मिरच्या भाजून घेते, थोडे शेंगदाणे भाजून घेते आणि मस्त बनवते वांग्याची झणझणीत भाजी. आणि माझ्या दादाला आवडती हा हा ना, आणि माझ्या दादाला आवडती वांग्याची भाजी ना दादा.
हे काटाळ वांगे चांगले बरं का, हे भारी भाजी बनते. तुला आवडते ना रे वांग्याची भाजी?
हा, माझा दादा पहिला शिरा खाणार आणि मग हे करणार काय वांग्याची भाजी. असा तिकडे पळत नाही हा माझ्या बाळाला. तुम्ही काय घेऊन येणार?
नाही नाही, आता आता जेवतो तो.
चॉकलेट सगळेजण काय घेऊन येणार? काय बाबा बबल थांब ना, बबल तोंडात जात असतो.
बबल आहे ना, बबल आहे ना.
पहिला जेवून घ्यायचं, नाश्ता नाश्ता.
आता ते वांगे काप. लाईट गेलेली आहे, पण असं कर ना आता.
वांगे कापते आता पा.
आणि लाईटच नसते समजा काही दिवस, तर तो काय केला असता?
हा
त्याच्या भरोश्यावर नाही बसायचं.
अच्छा,
आपल्या पाट्यावर वाट नाही तर मग ते ठेसून काढ चांगलं बारीक.
पण भारी झालं पाहिजे ना आता रेसिपी दाखवायची.
भारी भारी जे रेसिपी दाखवायची ना, तर हे जर नसतं तर आपण कसं जेवायचं, जगन जीवन जगायचं ते बघायचं.
हां अच्छा, बरं बरं.
तर त्यासाठी ना पाट्यावर वाट नाही तर याच्यावर खलबत्त्यात
खलबत्त्यात खलबत्त्यात खलबत्त्यात कुठून होईल का बराबर?
खलबत कुठून होतं ना,
पण पाट्यावर होईल, पण खाली बसता येत नाही, पाय दुखतो इथं. खाली बसून वाटावं लागेल, मग किचनच घ्यावं लागेल पाटा असं मस्त.
म्हणजे किती ताप आहे हा डोक्याला, आहे ना.
काय करायचं, तापच खाण्याचं टेन्शन.
<laughs>
मग खाल्लंच नसतं ना, ताप नसतं तर
काहीतरी बोल.
हम्म.
चांगलं चांगलं नसतं, नुसतं डाळ भात बनवून खाल्ला असता रोज.
नाही, दुसरं काहीतरी बोल. ए किट्टू, मला काहीतरी विचार.
काय काही लोक नाही का नुसतं डाळ
नाही ते डाळ भात आवडत नाही ना आपल्याला.
ये किट्टू.
खातात, भातच भात भाजी, ते उलट किती जिंदगी भारी.
हा
किट्टू ये.
<laughs> बनवायचं टेन्शन नाही, काय नाही, किती भारी जिंदगी ती.
मग
नुसतं भात, पण आपल्याला तर भात झाला आणि आपल्याला तर भात चालत नाही.
डाळ आणि भात टाकला का झाला.
भात म्हणजे मला चालतोय, पप्पाला नाही चालत.
काय करतो रे?
अरे नसल्यावर ते बी खावं लागतं.
नसल्यावर
टेस्ट काय आहे?
मग
लय कंटाळा आला मला, खातात कधी कधी कंटाळा आला की.
कुठली?
चला, हे चाकू पण हे झालाय, दुसरा चाकू आता खराब झालाय. सगळंच डिमांडला जावं लागेल, भरपूर काय काय नाही. स्टीलची कढई पण घ्यायची. स्टीलच्या कढईबद्दल मला कमेंट आलेत की काकू हे घ्या, ताई स्टीलची कढई घ्या. तर हो नक्कीच मी स्टीलची कढई घेते लवकरच. होती पहिली माझ्याकडे, पण त्याच्या कड्या हे झाल्यात खराब, त्याच्यामुळं काही ना अशी पण केली की खूप जाड झालात,
हा ते कडे धरायला ना.
हां.
खूप हे झालंय, फॅट वाढलाय चेहऱ्याचा याचा. आता काय करायचं, थंडीचे दिवसात थोडंफार होतंय, पण बीपी वगैरे शुगर वगैरे काही नाही. हां, असं काही नाही, आपलं नेहमी चेक कर करत असतो आपण शुगर वगैरे बीपी असं. म्हणजे कोणालाच नाही खानदानीमध्ये, आईला पण नव्हती शुगर नव्हती.
नाही नाही त्यांना नाही.
हे सगळे मी भाजून घेते पहिले, आता त्याचं पण पाहावं लागतंय.
हा, भाजून तळून घे.
चला हा इकडे तिकडे कशाला गेला तू?
रॉकेट.
हा
काय आणलं?
रॉकेट.
रॉकेट आणलं.
असं बसून तुम्ही बोलता तर पायच हे झाला. त्या दिवशी पप्पा बरोबर टॅम्पोत गेली, गाडीची चाबी पप्पाकडनं हरवली स्कूटीची. हा तर ऑफिसवरून टेम्पोमध्येच आले पप्पाच्या बाजूला बसून. पण उतरताना काय झालं माहिती आहे का, बॅग अशी पायापाशी ठेवली माझ्या पायापाशी, आणि पहिला एक पाय टाकला, हा पाय टाकला आणि अशी अशी उतरायला गेली. अशी उतरली आणि ते खालची बॅग होती ना माझी, त्याच्यात माझा हा पाय अडकला. हा पाय अडकला तर हे दोन्ही पण माझे असे गुडघे इतकं लागला मुक्का मार, अशी डायरेक्ट बरं झालं तोंडावर पडली. असं इतकं लागलंय ना तर उठता पण येणार बसता.
बरं झालं तोंडावर पडली, तोंडावर नाही पडली.
दाखव आहे.
तोंडावर नाही पडलं, नको बाळा, नको इथं नको आता, लय लागले दादा, सुजलंय
<laughs>
दाखव.
पूर्ण पाय सुजलाय दादा, नको आता, नको नको.
दाखव.
लावलं ना बँडेज, ते स्प्रे मारला लगेच. तोंडावर पडली असते बोलले तर लय लागलं असतं, बरं झालं गुडघ्यावर पडली.
हा,
असा म्हणजे पाय ते परत बंद खाली त्याच्यात अडकला एक पाय, एक चांगला ठेवला आणि एक कस काय होत अशी डायरेक्ट लगे अशी. ऑफिसवरून येताना बापरे लय पडली असती मग, जास्त तोंडाला लागला असता.
आणि दोन्ही पायावर असते मग. <laughs> मग तोंड तोंडाला लागलं असतं.
आणि ते टेम्पो एवढा उंच ना बरं काय मला हे होता येत. आणि यांनी चाबी हरवली, रोज बोलते जा कालपासून चाबी बनवून आणा दुसरी. हे असे नाटकात घरामध्ये काय करायचं.
मग थोड्या वेळाने जातो आणि चाय बनवून आणतो.
हा ना, बरं झालं किट्टू नव्हता त्या दिवशी.
नाही होता तो पण मध्ये होतो माझ्याजवळ.
हा नाही नाही विशालने घेतला होता बाहेर उतरून, कारण की ते मेळा लागला होता तर त्याच्यामुळे तो बोलला की मेळा लागलाय ते किट्टूला दे, मी बाहेर घेऊन जातो त्याला मेळ्यात अगोदरच, नाही तर किट्टून मी दोघं पडलो असतो.
हा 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 बरोबर. हा, जत्रेत गेला तो, पाळणा बिळणा खेळायला गेला तो.
हा
लाईट गेली ना.
लाईट गेली म्हणून मग वांग्याची भाजी नंतर आहे आता, कारण की हा इन्व्हर्टर संपलंय आमचं आणि इन्व्हर्टर खराब झाले, रिपेरिंगला दिलं तर तेरा हजार खर्च आहे.
<laughs> आता मिक्सरमधून काढायचं म्हणजे लाईट गेली.
तेरा हजार खर्च केल्यापेक्षा आपण नवीन इन्व्हर्टर घेतलेलं बरं पंचवीस सव्वीस हजाराचं, कारण की पहिलं आपलं सव्वीस हजाराचंच होतं.
हा,
हा आणि ते
पण रिप्लेस दिले तर कमी होईल ना.
काय माहिती विशाल गेलाय आता बघतोय काय काय नाही.
मग
पण पण लाईट गेलाय आम्हाला लय त्रास होतोय ना आता सध्याला.
हे द्यायचं आणि नवीन घेऊन यायचं.
पहिलं आम्हाला कधी माहिती नाही लाईट हे झाल्याची, पण आता खूपच त्रास होत चाललाय. चला पहिल्या भाकरी घेऊन टाक बनवून टाकतो, नंतर वांग्याची भाजी आणि पत्तागोबी.
हा,
सगळ्यात पहिलं मी घेतलंय शेंगदाणे, हिरव्या मिरच्या पाच सहा, कांदा थोडासा, लसूण भाजून घेतलंय सगळं. आता मी सगळं एकत्रच करते. एक किट्टू तर पहिलं शेंगदाणेच कुटून घेते, मग सगळं बराबर होईल. बघा तर सगळं एकत्र टाकायचं, काय टेन्शन नाही.
एकत्र टाक ना ते मिरच्या ते एकत्र, मग पटपट होऊन जाईल.
हां सगळं टाकते ना, थांबा उडतीन म्हणून हे करते ना पहिलं.
हम्म.
उडतील. आता टाकते हिरवी मिरची,
हेवरी मशीन.
हिरवी मिरची, हिरवी मिरची, कांदा, टमाटर नाही टाकत मी.
निवडी.
मीठ जेवढं पाहिजे तेवढं टाक.
हा टमाटर कशाला टाकू दादा, थोडं चाललंय मीठ.
टमाटर टाक ना.
आई ग आता मस्त पाटा पण आहे, पण त्याला असं बसावं लागतं ना, म्हणून ते बसल्या नसतं गेलं मला ताट.
अरे वांग्याची भाजी आहे ना, अशी आवड केली तर भारी लागते.
ए सोना सोना अशी करू नये. अच्छा मग आता आपण दोघे भारीच लागते. दादा इतका पसारा करतोय. दादा प्लीज प्लीज तुझ्या पाया पडू मी. दादा प्लीज प्लीज सोना सोना माझं बाळ.
खा.
हा एखाद दिवशी माझं बाळ लय लाडात येतंय. बाळा ग्लासात पाणी आण बरं थोडं. दादा नाही टाकत, आणायला होते थोडंसं थोडंसं तर टाकावं लागेल ना.
पाणी नको टाकू त्यात. थोडं एवढं नाही, ते बारीक होऊन जातं.
एक बूंद मसाला पण दाखवा ना किती भारी.
मग मसाला दाखवतो काय, ते तुटून पाणी आणलं पाहिजे.
आई ग कुठून आणलं? हा दे. माझं बाळ किती गुणाचं बाळ आहे ना.
मग किती काम करतो माहिती आहे?
हा थोडस टाकलं उडण माझ्या डोळ्यात.
पाणी नाही भरती तू.
हा
पाण्याने भरते ती. तर वांग्याची भाजी करायची खायची ना मग. आज कर. आज बरोबर ठेवते सांग.
मस्त बारीक झालंय तसं काही नाही.
मग तुला मी सांगतो तर वाटल्यासारखंच आहे.
मग आता भूक लागली होती ना, पप्पा गेले असते ना, वांगा भाजीच बनवायची होती, फ्लॉवर पत्तागोबी बनवायची होती थोडीशी, पण बघते आता.
पत्ता गोबी.
हा पत्तागोबी पण आता जाऊ दे, आज एक आज एकच भाजी.
तुला खायची का पत्ता कोबी?
हो एकच भाजीवर चाल.
एकच भाजी. हा एकच भाजी.
हा मरू द्या, एक तर लाईट पण गेली आणि सगळंच टेन्शन.
भाजी चालते
आज एकच भाजीवर, रोज आम्हाला दोन भाज्या लागतात.
पत्ता गोबी पत्ता गोबी पत्ता.
हम्म. रात्रीच्या पण दोन भाज्या आणि सकाळी पण दोन भाज्या पाहिजेच म्हणजे पाहिजे, असं आहे. बघा मस्त पातळ झालं. दादा बाजू, दादा बाजू.
नाही, आता बारीक झालं पाहिजे.
आता इथेच भरून घेते ना, कशाला टेन्शन घेऊ, बरोबर का?
हा मग
म्हटलं इथेच भरून घेते आता. आई ग आई ग, थोडंसं हे टाकते कवर काढू.
काय आहे ते? काय आहे ते?
वरती काढून घे ना.
आई झाला
हा झालं. थोडस घरचा मसाला टाकून देते आता मिक्स करून.
भिजला आहे.
बाळ इथे ये ना बसंतर. बस मीठ तर टाकलंय आपण वाटणात,
तसं नाही करू, पाणी सांडत.
हळद पण टाकून घेते लगेच जाऊन.
चला आता मस्तपैकी थोडं थोडं भरते त्याच्यात आणि बाकीचं मसाल्यामध्ये टाकते, म्हणजे लागन सगळं. आता किचनवर जाते मी, सगळं काय इथं भरून घेतलं सगळं मसाला वगैरे बघा. चला आता पटकन किचनवर. आज सगळा अंधारात ब्लॉक आहे, लाईट नाही काय नाही, जे काय आहे ते जाड दिसू का पातळ दिसू जसे असेल तसं जे आहे ते. जाड कशाने आहे ते काय माहिती कशानं झालंय, तर वजन तर तेवढ्याला तेवढंच आहे, पण सूज कशाने आली देवाला माहिती, मला तर वाटत नाही.
त्या साडीमध्ये दिसत आहे.
कुठल्या त्या?
हम्म.
अच्छा असं होतं का?
मग
काय जे काय असेल ते त्याच्यामध्ये काय आली मी सुचतो त्याच्यात काय करू शकतोय. काही पण झालं तर खुश राहायचे प्रयत्न करायचे.
मग
काय आपण लावून धरलं ते तर कसं काय होणार. पण बीपी शुगर तर हे नाही आपल्याला माहिती आहे, कारण की तुमच्या पुढे आम्ही लगेच मांडलं असतं. टाकते मी टमाटर, थोडे जिरं मोहरी टाकू का? तुम्हाला नाही आवडत ना? नाही, काहीला आवडते जिरा मोहरी, पण पप्पाला नाही आवडत, मग मी नाही टाकत. ते पण लाव, ते खालीच होते. लाईटाचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे.
हा ना.
हा करा हे करा. हा आता डायरेक्ट हे सोडल्यावर तुम्हाला दाखव. बघा पूर्ण मसालाही झाला, थोडंसं टाकलंय पाणी शिजाय पुरतं. आता आपण टाकू मस्त वांगे.
उकळ उकळल्यावर टाक ना.
नाही ना अगोदर टाकायची कळ्यावर काय आपण हे दाखवतो ना. आता मस्त वांगे आता हो द्यायची व्यवस्थित. थोडा टाइम आता गॅसवर झाकण.
झणझणीत झालं बरं का आता.
झणझणीत आता खाल्ल्यावर कळेल तुम्हाला. ठेवते आता थोडा टाइम, दहा मिनिटात आता मस्त पाहिजे.
आता पाच दहा मिनिटात होऊन जाईल ती.
A few moments later.
तू इथं काय करू ती भाजी जळण तिकडं, जळण जळण.
भाजी जळाली नाही ना, कपडे काढते ना, काय करू, लाईट गेली आणि हे पण इकडे कपडे, तर ते सगळं अंधार झाला ना पूर्णच. चला लवकर जळाली तर मग पाहायचं ना तुम्ही. हा
आता तू म्हणे मा इकडे थांब म्हणे तुम्ही.
मी काय इकडे थांबा बोलली तुम्हाला, काय सगळं अंधार अंधार झाला घरामध्ये.
या लवकर.
लाईटच गेली तर काय करते तू?
हां, याला भारी वांगा झालं बाबा.
झालं, चांगलं झालं.
मग चांगलंच होईल ना, अखेर पाट्यावरच आहे.
हां.
आता थोडंसं कोथिंबीर कापा, लयच भारी झालं. चला आता तिकडेच घेऊ जेवायला भारी.
आण मग इकडे चल.
हां चला थांबा, मी घेते ना थोडीशी कोथिंबीर कापून घ्या. चला तिकडे दाखवा ना, इथं आलं या, इकडे मस्त दिसेल. ये लम्हे ये मौसम बरसो याद करेंगे.
हे काय आलो ना.
आई गो, लय भारी झाले. थोडंसं हे आणा ना कोथिंबीर प्लीज. हे बघा आज मस्त पैकी भाकरी.
भाकरी आणल्या.
आता बसू आपण, कांदा गिंदा कापून खाऊ लवकर आणि लगेच जाऊ दोघं पण ऑफिसला संगतीच जाऊ.
चला मग चला.
हां पहिले जेवून घेते मी पण, घेऊ किटूला पण.
किटूला घ्यावं लागेल.
चला कोथिंबीर टाकली आता. आता बसतो जेवायला.
चला उठा जेवायला आपलं, चला चला जेवण काय, चला चला.
भारी वांग्याची भाजी.
प्लीज
हा फिनिश करणार माझं बाळ.
प्लीज
हा सगळं फिनिश माझ्या ताटात दादा.
प्लीज
हे बघा
हा.
प्लीज.
खरोखर लय भारी झालं. माझ्या बाळाला पण चारते आता मी वांग्याची भाजी आणि
भाकर.
भाकर. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या ना.
बाबा ना.
असंच रेसिपीबद्दल बोला, रोज मी देत टाकेल रेसिपीचे ब्लॉग. चला बाय बाय.